मृत कार्यकर्त्याच्या मुलाच्या नावाने 2 लाख रुपयांची मुदत ठेव. संभाजी आरमारच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे कार्यकर्ता कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रतिवर्षी संभाजी आरमारचा वर्धापन दिन मोठ्या जल्लोषात हजारोंच्या उपस्थितीत साजरा केला जातो. मात्र यंदाच्या वर्षी संभाजी आरमारच्या व्यंकटेश मद्राल या निष्ठावंत कार्यकर्त्याचे 1 मे रोजी अकाली निधन झाले. त्यामुळे संघटनेने मोठा मेळावा टाळून हा कार्यकर्ता कृतज्ञता मेळावा आयोजित केला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. संघटनेसाठी अनेक वर्ष निष्ठेने कार्यरत असणाऱ्या व्यंकटेश मद्राल या गुणी कार्यकर्त्याने 1 मेला अकाली एक्झिट घेतली. आपल्या निस्वार्थी कामाने अनेकांच्या काळजात घर केलेल्या या आणि संघटनेच्या असंख्य कार्यकर्त्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी यंदाचा वर्धापन दिन समर्पित होता. व्यंकटेशच्या आठवणीत सभागृहातील सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू होते. याप्रसंगी बोलताना संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी संभाजी आरमार शिवविचार जगणारी संघटना आहे. मावळ्याच्या पाठीमागे त्याचा कुटुंबाला आधार देणे छत्रपतींचा पायंडा आहे. त्याच न्यायाने आज व्यंकटेश मद्रालच्या दोन चिमुरड्यांच्या संगोपनासाठी संघटनेच्या वतीनं जबाबदारी म्हणून 2 लाख रुपयांची मुदत ठेव करत असल्याचे जाहीर केले. कार्यकर्ता हा संघटनेचा भक्कम आधार आहे. त्याला आणि त्याच्या कुटुंबाला आधार देण्यात संभाजी आरमार कधीच मागे राहणार नाही, असा शब्द देखील दिला. याप्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, प्रकाश डांगे, सतीश भोसले, राज दवेवाले, राहुल यमगर, अमित कदम, तुकाराम जाधव, अजिंक्य पाटील, अविनाश गोडसे, राज जगताप, ॲडव्होकेट महेश जगताप, सागर संघवे, सुधाकर करणकोट, अक्षय अचिगोटला, उमा राजपूत, मनीषा महाडिक, दत्तात्रय मद्राल यांच्या कुटुंबियांसह संभाजी आरमारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी तर सूत्रसंचालन मनीष काळे यांनी केले.
कुणाला 60 मिळते, कुणाला 100 मिळते. पण तुम्हाला एक सांगतो मी आता, म्हणजे तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, आनंद पिक्चर मधला एक डायलॉग आहे, "जिंदगी लंबी नहीं, बडी होनी चाहिए." लांब लचक जगण्यापेक्षा मोठं जगा. किती दिवस जगला आपल्या हातात नाही, पण कसं जगायचं आपल्या हातात आहे. आज 15-16 वर्ष व्यंकन एका संघटनेत काम करत होता आपल्यासारख्या, त्याची जाणीव ठेवून आज शेकडो कार्यकर्ते त्याच्यासाठी एकत्र जमले. त्यांनी डोळ्यातून पाणी काढलं. आपल्या मृत्यूनंतर 15-20 दिवसानंतर आपल्या घरचे देखील रडतात का नाही आपल्याला माहीत नसतंय. मात्र समाज जीवनामध्ये वावरत असताना एका सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला.
त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली, त्याच्या आठवणींना उजाळा दिला. ही खरोखर त्यांनी कमवलेली संपत्ती आहे. बाकी जे काय जीवन जगताना येणाऱ्या अडचणी आहेत ते त्यांचे कुटुंब देखील समर्थ आहे. जिथं काय कमी पडेल तिथं संभाजी आरमार निश्चितपणे ठामपणाने त्याच्या कुटुंबासोबत राहील, कारण त्यांनी जिवंत असताना जेवढी आपली जबाबदारी होती त्याच्यापेक्षा 100 पटीनं जास्त आपली जबाबदारी आहे, याची मला जाणीव आहे. शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्या मुलांसोबत, त्याच्या कुटुंबासोबत, त्याच्या आई वडिलांसोबत संभाजी आरमारचा प्रत्येक कार्यकर्ता राहील असा मी त्याला शब्द देतो. आणि आजच्या या कृतज्ञता मेळाव्याच्या दिवशी फार काय नाही, पण त्याच्या कुटुंबाच्या किंवा त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी किंवा पुढच्या काही किरकोळ तरतुदीसाठी 1-2 लाखाची एफडी आपण त्याच्या मुलांच्या नावानं करूयात. आणि येणाऱ्या काळात देखील जसं जसं शक्य होईल त्याची मुलं शिकत जातील तसं तसं आपण सगळेजण त्यांच्यासोबत असणारच आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी रडायला नाही तर लढायला शिकवलंय, दुःख आपल्या सगळ्याला आहे. 17वा वर्धापन दिनाचा मेळावा आज आपण कृतज्ञता कार्यकर्त्याप्रती व्यक्त करण्यासाठी साजरा केलाय. तर 17वा वर्धापन दिनाचा मेळावा मी तुम्हाला छातीठोकपणाने सांगतो की कार्यकर्त्याच्या कष्टाचं चीज होण्यासाठी आपण साजरा करू. तुमच्यापैकी 2-4 जण निश्चितपणे नगरसेवक म्हणून महानगरपालिकेमध्ये दिसतील असा देखील मी तुम्हाला या ठिकाणी ठाम विश्वास देतो. तो पक्ष कुठला असेल, कुठली विचारधारा असेल ते त्या त्यावेळी बघू आपण, पण जी कार्यकर्ते 15-16 वर्षापासून संघटनेसाठी झटत आहेत ती कार्यकर्ते कुठंतरी चांगल्या पदावर दिसली पाहिजेत अशी माझी मनापासूनची तळमळ आहे, माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी कसल्याही प्रकारची तडजोड करावी लागली, कुठल्या पक्षासोबत आपल्याला जावं लागलं तरी बिहार धर्मातले काम करणारी चांगली माणसं चांगल्या ठिकाणावर पोहोचवणं ही येणाऱ्या काळामध्ये संभाजी आरमारची जबाबदारी असणार आहे. तुम्ही सगळेजण 16 वर्षाने निष्ठेने संघटनेसोबत राहिलात, त्यामुळे संभाजी आरमारची वाटचाल दिमागदार झाली. आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच ताकदीनं आपण संभाजी आरमार वाढवत राहू, मोठी करत राहू.